नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी बनवली आहे चमचमीत भरली मिरची आणि ज्वारीची भाकरी. या ज्वारीच्या भाकरीबरोबर ही भरलेली मिरचीची भाजी खूप टेस्टी लागते आणि भाकरी पण अशा पद्धतीने बनवल्या तर त्या दिवसभर ठेवल्या तरी सुद्धा मऊसूतच राहतात. ही भरली मिरची मी लसूण चटणीमध्ये बनवली आहे, त्यामुळे ती अजूनच चमचमीत आणि टेस्टी झणझणीत झाली आहे. एकदा अशी भरली मिरची नक्की बनवून बघा. ही सुकी भरलेली मिरचीची भाजी तुम्ही टिफिनला पण घेऊन जाऊ शकता. चला तर ही कशी बनवली आहे त्याची रेसिपी पाहूया. मिरचीची भाजी बनवण्यासाठी इथे मी मोठ्या आणि कमी तिखट असणाऱ्या मिरच्या घेतल्यात. मिरच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यानंतर मिरची अशा प्रकारे उभी एका बाजूने चिरून घ्यायची. यामध्ये बिया आहेत त्या सुरीने काढून घ्यायच्या. अशाच बाकीच्या मिरच्या पण चिरून त्याच्या बिया काढून घ्यायच्या. त्यानंतर मी 2 मीडियम साईजचे कांदे आणि एक टोमॅटो घेतलाय. कांदा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. बघा, कांदा मी बारीक चिरून घेतलाय आणि टोमॅटो पण बारीक कापून घेतला आहे. त्याचबरोबर ही लसूण चटणी आहे. यामध्ये मी सुकं खोबरं, शेंगदाणे, तीळ, लसूण, लाल तिखट, मीठ घालून ही बनवली आहे. या चटणीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. लिंक हवं तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. ही चटणी आपण एकदा बनवून ठेवली तर महिनाभर स्टोअर सुद्धा करून ठेवू शकतो. फ्रीजमध्ये सुद्धा ठेवण्याची गरज नाही. बऱ्याचदा भाजी नसेल तेव्हा या चटणीचा खूप उपयोग होतो. ज्याप्रमाणे आज आपण भरली मिरची बनवणार आहोत त्याचप्रमाणे इतर भाज्यांमध्ये सुद्धा ही चटणी तुम्ही वापरू शकता. सगळ्यात आधी भरीतचा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल तापलं की त्यामध्ये राई घालायची, जिरं घालायचं, त्यानंतर हिंग घालायचा, थोडीशी कढीपत्त्याची पानं पण घालायची. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो सुद्धा मऊ शिजेपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो शिजला की यामध्ये मसाले घालायचे. 1 चमचा लाल तिखट, हळद घालायची अर्धा चमचा, 1 चमचा धणा जिरा पावडर, थोडासा गरम मसाला घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. मसाल्यासोबत मी 1 चमचा बेसन पण घातलंय. बेसन आणि मसाले 1 ते 2 मिनिटं तेलावर छान परतून घ्यायचे.
बेसन कच्चं राहू नये, ते व्यवस्थित शिजण्यासाठी हवं तर यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. आता यामध्ये 3 ते 4 चमचे लसूण चटणी घालायची. तुमच्याकडे लसूण चटणी बनवलेली नसेल तर यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट किंवा सुक्या खोबऱ्याचा किस पण घालू शकता. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता सगळा मसाला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. बघा, आपला भरीतचा मसाला तयार झालाय. आता एक एक मिरची घेऊन यामध्ये हा भरीतचा मसाला भरून घ्यायचा. मी मसाला भांड्यामधून वेगळा काढून घेतलेला नाहीये. याच कढईमध्ये या भरलेल्या मिरच्या ठेवून घ्यायच्या. सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून झाल्यानंतर पुन्हा बारीक गॅसवर या मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता या मिरच्या मऊ शिजण्यासाठी आणि करपू नयेत त्यासाठी यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर हे हलवायचं नाही. यावर झाकण ठेवून मिरच्या शिजवून घ्यायच्या. बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर मिरच्या एकदा पलटून घ्यायच्या. मिरच्या दोन्ही बाजूने व्यवस्थित शिजल्या गेल्या पाहिजेत, त्यामुळे ह्या 1-2 वेळा पलटून शिजवून घ्यायच्या. यावर झाकण ठेवून पुन्हा 2 ते 3 मिनिटं दुसऱ्या बाजूने शिजवून घेऊ. बघा, आपली भरली मिरची तयार आहे. वरून थोडी फ्रेश कोथिंबीर घालायची. पहा, खूप छान दिसते, बघूनच खायची इच्छा झाली आहे. चला तर पटकन याच्याबरोबर ज्वारीची भाकरी पण बनवून घेऊ. भाकरीसाठी परातीमध्ये ज्वारीचं पीठ घ्यायचं. तुम्हाला किती भाकरी बनवायच्या आहेत त्यानुसार अंदाजे पीठ घेऊ शकता. मला 4 भाकरी बनवायच्या आहेत, त्या अंदाजाने मी हे पीठ घेतलंय. पिठात थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. त्यानंतर यावर कडकडीत उकळलेलं गरम पाणी घालायचं. बरेच जण ज्वारीची भाकरी करताना थंड पाण्यामध्ये पण पीठ मळतात, पण अशा प्रकारे गरम पाणी घालून पीठ मळलं की भाकरी छान मऊसूत होते. दिवसभर ठेवली तरी सुद्धा ती कडक होत नाही, मऊच राहते. थंड पाण्यामध्ये पीठ मळलं तर भाकरी कडक होते. बघा, सगळं पीठ मी छानपैकी मळून घेतलंय. पीठ खूप मऊ पण करायचं नाही आणि खूप घट्ट पण मळायचं नाही. आता भाकरीसाठी एक छोटा गोळा करून घ्यायचा. यावर कोरडं पीठ लावून घ्यायचं.
सुरुवातीला हातानेच गोळा थोडासा मोठा करायचा. पोलपाटावर कोरडं पीठ लावून घ्यायचं, वरून सुद्धा कोरडं पीठ घालायचं आणि भाकरी अशा प्रकारे हाताने थापून घ्यायची. तुम्हाला भाकरी हाताने थापायला जमत नसेल तर लाटण्याने लाटून पण बनवू शकता. भाकरी थापून झाली की ती भाजून घ्यायची. भाकरी तव्यावर टाकताना पोलपाटाकडची म्हणजे खालची बाजू तव्यावर वरच्या साईडने येईल अशी टाकायची. आता भाकरीच्या वरून हाताने साधं पाणी लावून घ्यायचं. असं भाकरीला वरून पाणी लावलं की भाकरी कडक होत नाही. वरचं पाणी सुकलं की लगेचच भाकरी दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूने सुद्धा भाकरी व्यवस्थित भाजून घ्यायची. आता पुन्हा एकदा भाकरी पलटून घेतली की बघा भाकरी छान फुलेल. भाकरी अशी मस्त फुलली की समजायचं आपली भाकरी एकसारखी लाटली गेली आहे, सगळ्या बाजूने एकसारखी भाजली गेली आहे आणि पिठाचं पाण्याचं प्रमाण सुद्धा अगदी बरोबर झालंय. अशी भाकरी छान मऊसूत होते. अशाच प्रकारे मी सगळ्या भाकरी बनवून घेतल्यात आणि ही मस्त चमचमीत भरलेल्या मिरचीची भाजी पण तयार आहे. तुम्ही सुद्धा एकदा जरूर बनवून बघा. ज्वारीच्या भाकरीसोबत भरलेल्या मिरचीची भाजी खूप टेस्टी लागते. तुम्हाला सुद्धा आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.